AKASHVANI MUMBAI सादर करीत आहे va Pu kale यांच्या कथांचं अभिनाट्य वाचन. आज आपण ऐकणार आहोत one for the road या कथेचं अभिनाट्य वाचन. सादरकर्त्या उमा दिक्षीत.
मी पट्टीचा पिणारा नव्हे, पण त्याचप्रमाणे एकाच पेगमध्ये निकालात निघणारा पण नव्हे. पहिले दोन अडीच कधी कधी तीन पेग मेडन ओव्हरप्रमाणे जातात आणि जीनसारखं पेय तर तसं फारच सौम्य. नुसतं सरबत प्यायलो अशी बदनामी होऊ नये म्हणून त्याबरोबर जीन घ्यायची, इतकंच. आज पण काय झालं कुणास ठाऊक, गुण कुणाचा सांगता येत नाही. कंपनीचा, मैफिलीचा, पेयाचा की वेळेचा. मंडळींनी पेल्यांसहित हात उंचावले.
गोट्याचा वेळ प्रवासात चांगला जाऊ दे. <laughs>
इनला इनला जर्नीमध्ये लई चांगली company.
Cheers!
Cheers!
आणि दुसरा पेग संपला. सव्वा सातची नागपूरची गाडी तर आम्ही साडेसहा पर्यंत पीत होतो आणि आलेले की कमी वाटली म्हणून किंवा आणखी काही म्हणा, उरलेली जीन त्या टोळ भैरवांनी राहिलेल्या लाईम ज्यूसमध्ये ओतली.
<laughs> One for the road.
One for the road.
असं म्हणत संपूर्ण बाटली माझ्या बॅगेत टाकली. सोमणनं जोकसुद्धा केला.
तू आडवा झालास तरी चालेल, पण बॅग उभीच धर. <laughs>
<laughs> तसा मी व्यवस्थित होतो, पण माझ्या फिरक्या घेत घेत सगळे टॅक्सीपर्यंत सोडायला आले.
हम्म, ए टैक्सी इधर आओ. साहब को बोरी बंदर तक संभाल के ले जाना. हाँ?
मला सोमण्याचा टेरिफिक राग आला. त्याच्याशी जोरात भांडावं असंही वाटलं, पण संयम केला. भांडलो असतो तर जीन चढली असं सगळे म्हणाले असते. ड्रिंक्स घेतल्यावर न घेतलेल्या माणसापेक्षा जागरूक राहावं लागतं.
साहब बोरी बंदर.
एवढ्यात साली याने टॅक्सी आणली तरी कुठून? त्या चोरांनी मला टॅक्सीत बसवलं की हेलिकॉप्टर करून दिलं. त्यांचा काही भरोसा नाही. माझी फिरकी घ्यायची म्हणून ते मला हेलिकॉप्टरमध्ये पण बसवतील टॅक्सी सांगून. आ नाही, पण मला मला मुळीच चढली नव्हती.
साहब गाड़ी में बिठा दूं क्या?
हे नको. मला माझा डबा लगेच मिळाला. कुपे मी पुन्हा एकदा पाहिलं, कुपेच. काय साला तकदीर. लग्नानंतर बायकोबरोबर जितके वेळा प्रवास केला तितके वेळा प्रयत्न करून सुद्धा कुपे मिळाला नव्हता, आणि आता एकट्याला मला मिळून काय फायदा? मी एकटा? पिंटोच्या सदिच्छा खऱ्या ठरतील का? वरच्या बर्थवर चढताना थोडा त्रासच झाला. बाहेरून पाहिलं तर गाडीचा डबा उंचीला एवढासा वाटतो, मग वरचा बर्थ एवढा उंच कसा?
असू दे, आता झकास झोप हवी. इतकं झोपायचं इतकं की मी मुंबईला, सॉरी नो नो नागपूरला पोचल्यावर लोकांनी खेचूनच डब्याबाहेर काढलं पाहिजे. <laughs> मी पुन्हा चुकीचं बोलतोय का? प्रश्नच नाही. ड्रिंक्सचा अतिरेक झाला म्हणजे माणसाला असं खेचावं लागतं. I I I I am I am perfectly all right, perfectly sober. चिकार झोप येते. काय करावं, झोपावं. चला, मी झोपलो की सुमी चिडतेच. सगळ्या शरीरातली ताकद हातात आणते आणि मला गदा गदा हलवते. पण आज काहीही झालं तरी उठायचं नाही असं मी ठरवलं. पण नाही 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 नाही, हा निश्चय टिकायचा नाही. मला उठवताना सुमी कधी रडत नाही, पण मग आज ती चक्क रडते. ते लहान मुलासारखा आवाज काढून रडते. No, this is too much. मी डोळे किलकिले केले आणि काय सांगावं, सुमी आणि बॉबकट मला खुश करण्यासाठी ती एवढं करेल. मी पुन्हा पाहिलं. आ, आणखीन एक शोध लागला. तिनं बिन बाह्यांचा ब्लाऊज घातला होता. छे छे छे, आता तर उठायलाच हवं. मी उठलो आणि थोडा भानावर आलो. समोर सुमी नव्हती. बॉबकट आणि तसला ब्लाऊज पाहूनच मला ते समजायला हवं होतं, ही कोणी निराळीच होती. सुमीपेक्षा दसपट देखणी होती.
माफ करा.
Don't don't mention, no problem.
माझ्या मुलानं आणलेली पाण्याची बाटली सांडून टाकली आणि आता पाण्यासाठी रडतोय.
आ
तुमच्याकडे पाणी आहे का?
आहे ना, आहे आहे. हळूहळू लक्षात यायला लागलं मी गाडीत आहे. ऑफिसच्या कामासाठी मुंबईला आलो होतो आणि आता नागपूरला जातोय. संध्याकाळी बढिया ड्रिंक पार्टी झाली आणि मला गाडीत चांगली कंपनी मिळू दे अशी त्या दुसरा पेग घेताना सर्वांनी प्रार्थना केली होती. <laughs> मुंबईतल्या माझ्या या चोर कंपनीजवळ एवढी पुण्याई असेल हे मलाच काय पण त्यांनाही माहीत नसावं. म्हणजे <laughs> नाही नाही, तुमची प्रार्थना खरी ठरली असं मी आता पत्रांना कळवेनच. आणि कळवलं की ते माझ्यावर जळतीलच. आहा, बाई चटका लावेल अशी आहे, पण मूल फारच रडतंय. किती कर्कश आवाज. अरे हो, अरे त्याला पाणी हवंय. माझ्याकडे आहे का? हां हां, येस येस, आहे आहे. मला ड्रिंक्स कधी चढत नाही म्हणून सगळं व्यवस्थित आठवतं. one for the road असं म्हणत सर्वांनी बाटली भरून नाही का दिली? <laughs> हां बाई, ते ते भांडं द्या. तिनं लगबगीनं पिशवीतून बाटली काढली.
त्याला अजून बाटलीचीच सवय आहे.
मी मनात म्हणालो, बाटली कधीच सुटत नाही माणसाची, आतली वस्तू फक्त. <laughs> तिने बूच काढून मला बाटली दिली. स्त्री देह किती कमनीय असू शकतो हे मी नव्याने अनुभवत होतो. तिची प्रत्येक हालचाल, आहा, खरं तर आपले हालच करत होती. तिचं वाकणं, उभं राहणं, आहा, सगळं कसं जीव घेणं होतं. ती वाकली म्हणजे बॉब केलेले केस मानेच्या दोन्ही बाजूनं पुढं यायचे. त्याला झटका देत ती उभी राहायची. काय काय टिपणार. सहस्र नेत्र इंद्राची इथे मला कीव आली. दोन डोळे आमचे एवढे हाल करतात, त्याचं काय होत असेल? अरे एकाच वेळी हजार नेत्र मिटून घेणं म्हणजे आह, छे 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 छे. It's a job by itself. सोमण्या मात्र खुश झाला असता, त्याचं गॉगल्सचं दुकान आहे ना. मी बाटली पाण्यानं भरली. तोपर्यंत त्या मुलानं रडून रडून कुपे रुळावरून डोक्यावर घेतला. ती त्याला कडेवर घेऊन रवी रवी अशा हाका मारत होती. मीच मग बाटलीला बूच लावलं. ती माझ्यासमोर उभी राहिली. मी वरच्या बर्थवर, बाटली माझ्या हातात. कडेवर बसलेल्या रवीसमोर मी बाटली धरली. रवीनं बाटलीवर झडप घातली, अगदी सोमणसारखी. रवीनं एक घोट घेतला आणि क्षणभर तोंड वाकडं केलं. <laughs> साहजिकच आहे, लहानपणापासून ड्रिंक्स घ्यायची सवय जडली म्हणजे नुसतं शुद्ध पाणी बेचव वाटायचं, पण हे क्षणभरच. रवी खरोखरच तहानेनं व्याकुळ झाला असणार, कदाचित भुकेनंही. त्यानं प्यायला सुरुवात केली.
रवी, भराभर प्यायचं हां, काकांना झोपायचं आहे ना.
अहो असू द्या, हो असू द्या असू द्या.
अहो तसं नाही, सारखं सांगावं लागतं, नाहीतर खेळत राहतो बूस तोंडात ठेवून.
प्रवास संपेतो रवीनं पीत राहावं, तिनं असंच उभं राहावं आणि मी बाटली हातात धरून पाहत राहावं असं मला वाटून गेलं. तिच्या हेअर स्प्रेचा वास मला बेभान करत होता. मी वरच्या बर्थवर होतो. सिनेमात क्रेनवर कॅमेरा ठेवून हिरोईनला टिपतात तसा मी तिला कोन साधून टिपत होतो. बाटलीतलं पाणी केव्हा तरी संपणारच होतं. नुसती हवा चोखल्यासारखा सा आवाज आला आणि तिनं रवीच्या तोंडातली बाटली ओढून काढली. मी बर्थवर आडवा झालो, पण आता झोप येईना. बेचैन झालो. डोळे मिटून घ्यावे तर काय काय विचार मनात यायला लागले. वेड्यासारखी अवस्था, घालमेल, तगमग. छे, ही साली फिरतीची नोकरी भिकार. फर्स्ट क्लासचा भत्ता मिळतो पण मॅनेजर साहेब what about झोप. एवढ्यात एक चमत्कार घडला. रवी पुन्हा उठला. तो बघता बघता मोठा झाला. एक उडी मारून तो वरच्या बर्थवर आला. त्यानं माझ्या पाठीवर सलगीनं थाप मारली आणि तो म्हणाला,
आई टॉयलेटला गेले.
जाऊ दे.
आमचं काम करून टाका.
कसलं काम?
अंकल, मगाशी तुम्ही आम्हाला पाण्याच्या नावाखाली काय पाजलं ते समजलं हं?
हं?
आता आणखीन एकच पेग द्या ना.
Ravi Ravi
Uncle please uncle, one for the road.
one for the road ह्या रवीच्या शब्दांनी मी खडबडून जागा झालो. माझी जीन पुरती उतरली. मी उठून बसलो. मगाशी मी नशेत काय काय गोंधळ करून ठेवला होता याची मला कल्पना आली. ओ नो, पण आता फार उशीर झाला होता. रवीच्या आईनं साखळी ओढल्यामुळे गाडी थांबली होती. कोणतं स्टेशन आहे हे कळत नव्हतं. डब्यात guard, station master, railway police सगळे जमलेले होते. रवीची आई पुतळ्यासारखी उभी राहून रवीकडे पाहत होती. रवीचं काय झालंय हे मला समजलं. आपण होऊन स्वाधीन व्हावं का म्हणून मी बर्थवरून खाली उडी मारली. धपकन आवाज झाला. मी उडी मारली आणि भानावर आलो. गाडी धावत होती. रवी झोपला होता. टॉयलेटचं दार उघडलं गेलं. टर्किश टॉवेल खांद्यावर टाकून ती उभी होती.
काय घाबरले मी. मला वाटलं रवी लोळता लोळता पडला की काय.
<laughs> Don't worry, मी मी आहे ना रवीजवळ. तिनं पुन्हा दार लावून घेतलं. मी रवीकडे धावलो. प्रथम त्याच्या छातीवर हात ठेवला तर ती धाड धाड अशी उडत होती. हा, मी शांत झालो. मगाशी झाला तो सगळा भास ठरला ह्याचं मला सुख झालं. तो भास होता, पण ह्या एवढ्याशा जीवाला मी जीन पाजली ह्यात शंकाच नव्हती. तीही चांगली कॉन्सन्ट्रेटेड. हे पोरगं खरोखरच गचकलं तर? छे, भलतंच वळण लागेल आयुष्याला. नाही नाही, अगोदर तो पुरावा नष्ट करूया. मी मग पुन्हा वर चढलो. सरळ राहिलेली बाटली तोंडाला लावली. पुरावा नष्ट. आहा, आता चमत्कारिक भास व्हायला नकोत. रवीची आई बाहेर येताच मी बाटली सहित आत गेलो. बाटली स्वच्छ धुवून टाकली. सुटलो. सरळ बर्थ पकडला आणि आडवा झालो. केव्हा तरी जाग आली ती रवीच्या विचारांपायीच. बर्थच्या काठाशी तोंड नेलं आणि वरूनच डोकावून पाहिलं.
तुम्हालाही झोप येत नाही आणि मी पण जागी आहे.
<laughs> आ हो हो, गोष्ट तर खरी होती.
गप्पा तरी मारूया.
रवी झोपला होता आणि त्याची आई आपण होऊन बोलावत होती. मी तरुण होतो आणि ती निसंशय देखणी होती. मी खाली उतरलो. एकच बर्थ, तेव्हा तिथेच बसलो. ती रवीच्या उशाशी आणि मी पायाशी. रवीच्या अंगावरचं पांघरूण नीट करण्याच्या निमित्ताने मी त्याची छाती पाहिली. ठोके वाजवीपेक्षा फार जलद पडत होते. रवीच्या पांघरुणाबाहेर राहिलेला हात मी हातात घेतला, नाडी धरली.
तुम्हाला ज्योतिष समजतं का हो?
थोडंसं थोडंसं.
खरंच? अय्या, मी आत्ता आले मग.
ती पुन्हा टॉवेल घेऊन आत पळाली. तेवढ्या वेळात मी रवीच्या छातीला कान लावला. मी त्या अवस्थेत असतानाच ती बाहेर आली.
काय पाहताय?
काही नाही रवी.
तो आता उठायचा नाही.
ती सहज म्हणाली. मी मात्र दचकलो. तिची नजर चुकवली. ती शेजारी येऊन बसली. तिचा गोरा पान हात तिनं माझ्यासमोर धरला. मला रेषा स्वच्छ दिसाव्यात म्हणून ती पुन्हा पुन्हा हात धुवून आली होती. तिचा मूळचा गोरा मऊ तळवा तांबूस गुलाबी झाला. शिवरीचा कापूस आधी बनवला की हिचा हा तळहात, दुधावरची साय आधी की हा तळहात, काश्मीरी गुलाबाची पाकळी की आधी हा तळहात. मस्तक तापलं, शरीरातली नस नस जिवंत झाली. विरघळून चंद्र आज रक्तातून वाहे या ओळीचा अर्थ प्रथम समजला आज मला. नजरबंदी होऊन मी पाहत होतो.
काही सांगा ना.
काय सांगू, मला त्यातलं काहीच कळत नसल्यामुळे माझा प्रश्न प्रांजळ होता. नाही, पण मला मला ड्रिंक्स चढत नाहीत. मी खरं कसं बोललो? तिला तो विनय वाटला.
जे असेल ते स्पष्ट सांगायचं.
आता मात्र मी मुत्सद्दी झालो. एवढ्या नाजूक हातांमध्ये अशा रेषा असतील ह्याची कल्पना नव्हती. वाईट वाटलं क्षणभर म्हणून थांबलो.
तुम्ही काहीही सांगितलं तरी मला काही वाटायचं नाही.
तसं मला जास्त काही सांगायचं आहे असं नाही, पण ठळकपणे जाणवतं ते एकच.
सांगा.
तुमच्या कष्टाचं व्हायला हवं तेवढं चीज होत नाही हे एक. आणि दुसरं म्हणजे इतरांना जाणून घेण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करता, पण तुम्हाला जाणण्याची कुणालाच काहीच पर्वा नाही. कुणाच्याही संदर्भात ज्या वाक्यांचा सर्रास उपयोग करावा अशी ही वाक्य. पूजेत अक्षतांचा जसा एकपात्री प्रयोग चालतो तशीच ही विधानं. तरीही तिच्या डोळ्यात पाणी आलं. पहा पहा, काहीही वाटायचं नाही असं म्हणता म्हणता तुमच्या डोळ्यात पाणी आलं. बूच काढता क्षणीच सोड्यावर बुडबुड येतात इतकं तुमच्या डोळ्यात. तिनं चक्क माझ्या ओठांवर तळवा टेकला आणि विचारलं,
तुम्ही पिता?
हात काढा ना. कधी कधी
का पिता?
आयुष्यातली रंगत वाढेल एवढ्यासाठी आणि तेवढीच पितो.
रंगत खरोखरच वाढते असं तुम्हाला खरंच वाटतं का हो?
ते कोण पितं ह्याच्यावर अवलंबून आहे.
असा डिफेन्स प्रत्येक पिणारा देतो.
असेल. माझा सिद्धांत मात्र आयुष्याच्या प्रत्येक बाबतीतला आहे.
म्हणजे कसा?
फक्त पिण्याच्या बाबतीत असं होतं असं नाही. संसार सुद्धा भलत्याच माणसाच्या हातात गेला तर त्याचंही वाटोळ होतं. तसंच एखादी खूपसूरत स्त्री.
अहो अहो, माझं वाक्य अर्धच राहिलं. मी बावचळून पाहत राहिलो. मला तिचं नाव अद्याप माहीत नव्हतं. तेवढ्यात समोरच्या बॅगेकडे माझं लक्ष गेलं. मोहिनी सरपोतदार. हे बघा, हे बघा Missus Sarpotdar, I am I am sorry Mohinibai. Mohini, हां, ती जरा सावरली.
I am sorry.
भविष्य सांगून संपलं होतं, तरी तिचा हात माझ्याच हातात होता. तो थोपटत मी म्हणालो, मोहिनी, मोहिनी शांत हो. तिचा संयम संपुष्टात आला असावा. माझ्या खांद्यावर डोकं टेकत तिनं अश्रूंना वाट करून दिली. मी गोंधळलो तितकाच सुखावलो. पाण्यानं अंगार विजतो म्हणतात हे साफ चूक आहे. तिच्या अश्रुपातानं माझ्या अंगात निखारी फुलायला लागले होते आणि त्याच वेळी रवीनं झोपेत एक उचकी दिली. चेहरा वेडावाकडा केला. मी मोहिनीला दूर लोटलं, रवीकडे धावलो. अभावितपणे त्याच्या छातीवर हात ठेवला. छाती उडत होती. हा हा, ह्याला हे मध्येच असं असं होतं का हो?
नाही,
हां हां, माझ्या पायात गोळेच आले. काय काय मनात यावं. माझं जवळ आलेलं प्रमोशन, माझा एरवीचा रुबाब, कॉलनीतलं आमच्या फॅमिलीचं स्थान, ऑफिसात माझ्यासमोर वाकणाऱ्या सहकाऱ्यांच्या माना, अँड what not, ह्या सगळ्या स्थैर्याला सुरुंग लागायची पाळी आली होती. या एका रात्रीनं माझा सगळा भविष्यकाळ अमावस्येसारखा करून टाकला होता. मोहिनी माझ्याकडे पाहत होती आणि आता ती सावधली होती.
I am sorry.
कशाबद्दल?
माझा तोल जायला नको होता.
त्याला तुम्ही थोड्याच जबाबदार आहात.
मग कोण?
तुमचा भूतकाळ.
मी फार फार सोसलंय.
<laughs> तुमच्या रेषाच ते बोलून जातात. तिनं तिचा तळवा पुन्हा उघडला. तो हात कोणत्याही निमित्ताने पुन्हा हातात घ्यावा असं वाटलं तर
आज असं का करतोय काही कळत नाही.
असं म्हणून मोहिनी उठली. तिनं रवीला कुशीवर वळवून झोपवलं.
सगळंच नवल आहे.
ती पांघरून सारखं करता करता पुटपुटली, काय झालं
आमच्या रवीची झोप फार सावध आहे. त्यानं झोपताना एकदा घेतलेली पोज आपण बदलली तरी लगेच उठतो.
असं? माझी जीभ टाळ्याला चिकटली.
पांघरुणाबाहेर आलेला हात पांघरुणात लोटला तरी पटकन उठतो.
काय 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 सांगता काय?
खरं तेच सांगतेय. आज मात्र दृष्ट लागेल असा झोपलाय.
मी पुढे झालो. मायेचा हात फिरवल्यासारखं करत करत त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. म्हणालो, किती निरागस असतात मुलं. हे म्हणताना मी चक्क रवीच्या नाकाजवळ हात नेला. श्वास आहे ना हे पाहिलं.
एवढ्याशा जीवाला घेऊन प्रवास करायचा म्हणजे प्रश्न पडतो.
हम्म हम्म
आज काही लागलं सवरलं तर तुम्ही आहात. काही काही पुरुषांना लहान मुलांचा तिटकारा असतो, तुम्ही तसे नाहीत.
हो, <laughs> कशावरून?
किती वेळा मायेनं कुरवाळत आहात पाहतीये ना मी.
त्यात काय विशेष? अहो, म्हणतात तसं, यथा काष्ठम च काष्ठ पुन्हा गाठ पडेल न पडेल. अर्धा मुर्धा म्हणजे एवढाच माहीत होता, तो श्लोक सांगून टाकला. पण मोहिनी पटकन म्हणाली,
हा संदर्भ चुकीचा दिलात.
<laughs> कसं काय?
संपूर्ण श्लोक काय सांगतो हे माहीत आहे ना?
आहे ना, आहे.
यथा काष्ठम च काष्ठच समेयाताम महादधौ समेत्यच व्यपेयाताम तद्वत भूतसमागमः.
बहुत खूब, बहुत खूब. मला समजलं काहीच नव्हतं, पण आपलं बहुत खूब.
ह्यातली महत्वाची अवस्था तुम्ही विसरलात.
कोणती?
दोन ओंडके भेटतात, काही काळ जवळ येतात.
बरोबर. पुढे?
तुम्ही फार लांब लांब राहत आहात.
इतकं बोलून मोहिनीनं मान खालती केली. तळव्यात चेहरा लपवला. ढगाआड चंद्र, देठाआड कळी, डहाळी आड आंबे, सगळं सगळं आठवलं आणि मी पुढे झालो. रवीच्या छातीचे ठोके पाहायचं मी विसरून गेलो. जेवण तयार ठेवून सुमा वाट पाहत होती. मी वॉश घेण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. शॉवर सोडला आणि कुपे डोळ्यांसमोर उभा राहिला. मला <laughs> मला ड्रिंक्स खरोखरच चढत नाहीत. मग हा हँगओव्हर कसला? ड्रिंक्स, प्रवास, जागरण की रवीची काळजी की मोहिनीच्या सहवासाचा? कालचा प्रवास संपायला नको होता. पण असं कसं होणार? सौख्याचा कोणता क्षण चिरंजीव झालाय? फक्त आठवणींच्या राज्यात तो अमर. आणि आठवणी कधीच सुखद नसतात. त्या दुःखाच्या असोत व आनंदाच्या. दुःखाच्या असतील तर वाया गेलेला भूतकाळ आठवतो म्हणून त्रास होतो, आणि त्या आठवणी सुखाच्या असतील तर ते क्षण निसटले म्हणून त्रास. आत्ताही तेच झालं. गार पाण्याच्या धारेखाली उभा होतो, पण जळत होतो. मोहिनीचा स्पर्श सर्वांगाला झालेला, सर्वांगी फुललेले शहारे तसेच जपायचे होते. साबण लावावा असं वाटत नव्हतं. मोहिनी, मोहिनी,
लवकर आटपा.
काय ग, जेवण निवतंय ना?
त्यासाठी नाही,
हा, थांब जरा, थांब.
इन्स्पेक्टर सावंत आलेत.
हा, मी दार लावलं आणि शॉवर खाली चक्क बसकण घेतली.
इन्स्पेक्टर सावंतांच्या जीपमध्ये बसल्यापासूनच सुमानं डोळ्याला पदर लावलेला. सावंत, अहो सावंत, प्रकार तरी काय आहे?
काल कुपेत तुमच्याबरोबर कोण होतं?
मिसेस सरपोतदार.
एकट्याच?
त्यांचा मुलगा होता
एक वर्षाचा
बहुतेक.
म्हणजे she was as good as alone.
तसं म्हणा हवं तर.
You should have behaved yourself.
म्हणजे?
तुम्ही एक जबाबदार ऑफिसर आहात.
सुमाचं रडणं क्षणात थांबलं. संशय दुःखावर मात करतो.
काय झालं?
हे बघ जरा, तू जरा गप्प राहा. साहेब, ओ साहेब, मला सांगा तरी काय झालं काय?
तुम्हाला तो एक वर्षाचा पोरगा असा काय त्रास देणार होता हो?
हं. अहो पण साहेब त्याचं
You know the poor child is no more.
काय? पोलीस स्टेशनात प्रवेश करताच मोहिनी वाघिणीसारखी अंगावर धावून आली. तिला सावंतांनीच सावरलं. निर्विकारपणे चौकशी सुरू झाली. मला मधून मधून ऐकू येत होतं, मधून मधून ग्लानी येत होती.
मग ह्या गृहस्थांनी रवीला चक्क पाणी म्हणून दारू पाजली.
होय साहेब.
पुढं
पुरावा नाहीसा करायचा म्हणून त्यांनी बाटली धुवून टाकली.
तुम्हाला संशय केव्हा आला?
रवीच्या बाटलीला आणि बुचाला दारूचा वास आला तेव्हा.
तुम्ही तेव्हाच ओरडला का नाहीत? साखळी का नाही ओढलीत?
रवी एकाएकी झोपला आणि <laughs>
हे बघा बाई, बाई बाई प्लीज रडू नका, मन आवरा प्लीज. हे बघा, मला सांगा पुढं काय झालं?
मला सांगता यायचं नाही.
Missus Sarpotdar, please please kindly cooperate with us.
माझ्यासारखी तरुणी आणि एक प्यायलेला आक्रमक पुरुष डब्यात असल्यावर साहेब साहेब काय घडणार होतं?
माझी सहनशक्ती संपली. माझा दर्जा, डेझिग्नेशन, पगार, जवळ आलेलं प्रमोशन, सगळं सगळं मी विसरलो. इन्स्पेक्टर सावंतांच्या समोर मी गुडघे टेकले आणि बाईला शोभेल असा आंबरडा फोडला. सावंत साहेब, सावंत साहेब. सुमालाच कीव आली. ती पुढे झाली. माझ्या खांद्यावर थोपटत ती मला सावरू लागली. तिच्या स्पर्शात ममता, वात्सल्य, आपलेपणा. आ, आणि मी जागा झालो. गाडी भरधाव होती. बाहेर झकास उजाडलेलं होतं. मोहिनी मला उठवत होती, म्हणत होती,
ब्रेकफास्ट मागवलाय, उठा आता.
रवी.
जास्त झोपण्याची तुम्हा दोघांची स्पर्धा पाहण्याचा कंटाळा आलाय.
मी लहान पोरासारखी उडी मारली. रवी शांत झोपला होता आणि झोपेत हसत होता. तरीही मी पांघरूण सारखं करता करता त्याची छाती पाहिलीच, त्याची आणि माझीही.
आत्ताच आपण va Pu kale लिखित one for the road या कथेचं अभिनाट्य वाचन ऐकलं. यातील कलाकार nikhil hazare, latika gore, रोहन गुजर, माधुरी लोकरे, अजित सावंत. निर्मिती सहाय्य केलं होतं Leena साळसकर यांनी आणि सादरकर्त्या होत्या उमा दिक्षीत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.